तुम्ही किती अंतर चालत आहात यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने चालत आहात हा जो विचार आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आपल्याला या गोष्टीची जाणीव आहे. परंतु याच विचाराबरोबर बाबासाहेबांनी धम्मसुद्धा दिला आणि धम्मही तितकाच महत्त्वाचा आहे. आपण सध्या आहोत उलवे या ठिकाणी. फार मोठी एक धम्म परिषद चालू आहे, जी पहिल्यांदाच उलवे या ठिकाणी सुरू आहे. या उलवे ठिकाणी जी धम्म परिषद सुरू आहे, या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमरावजी आंबेडकर हे उपस्थित राहिले होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत ते आज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे आजची जी धम्म परिषद आहे ती आज पार पडली. सर, आपला परिचय द्या.
माझं नाव विश्वकांत लोकरे. मी एक सिव्हिल इंजिनियर आहे आणि या उलव्या नगरीमध्ये राहतो. या उलव्या नगरीमधील जे बौद्ध बांधव आहेत, या बौद्ध बांधवांनी सर्वांनी घराच्या बाहेर पडावं, काहीतरी निमित्ताने एकत्र यावं, यासाठी ही धम्म परिषद आयोजित केली आहे आणि त्याच्यामध्ये खूप परिश्रम करून आज हे चित्र आपण जे मागे पाहता.
आपण गेल्या वर्षापासून किंवा अनेक वर्षापासून एक गोष्ट पाहतो की प्रत्येक लोक आहेत ते बौद्ध धर्मामध्ये आले पाहिजे, वाटेवर चालले पाहिजे. धम्म म्हणजे विचार हा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि जास्तीत जास्त या विचारांचा प्रभाव लोकांपर्यंत पडला पाहिजे. आज जी धम्म परिषद आपण घेतली त्याबद्दलचा आजचा अनुभव कसा आहे आपला?
मला वाटतं की जर आपण एक बौद्ध म्हणून आपला धम्म जर पहिल्यांदा समजून घेतला तर हा समजलेला धम्म आपण बौद्ध नसलेल्या लोकांना सांगू शकतो आणि म्हणून हे आपलं ट्रेनिंग आहे. धम्म परिषद म्हणजे धम्माविषयी चर्चा आहे, हे आपलं ट्रेनिंग आहे आणि या ट्रेनिंगमधूनच आपण पहिल्यांदा शुद्ध होतोय, आपण समजून घेतोय, मग आपण इतर लोकांना ते समजावून सांगणार आहोत आणि त्याचा हा प्रयत्न आहे.
त्याचबरोबर अजून एक प्रश्न विचारावा असं वाटतो मला की आदरणीय भीमराव साहेब हे आपल्याला माहिती आहे की बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया याचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत. आज ते या ठिकाणी आले, तुम्हाला प्रबोधन दिलं, तर त्यांच्यातून काय आपल्याला शिकायला मिळालं सांगू शकाल का?
हो, जे आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आहेत, हे अहोरात्र धम्माचं काम करत आहेत. त्यांनी आपल्या भाषणातही सांगितलं की मी राजकारण बघतच नाही, मी फक्त धम्मकारण बघतो, बौद्ध धर्माचा विकास पाहतो. आणि मला वाटतं की ज्याला ज्याला बौद्ध धम्माचा विकास करायचा आहे, प्रसार करायचा आहे, त्याच्यासाठी खूप प्रेरणादायी गोष्ट आहे की ते 24 तास हेच काम करतात.
धन्यवाद सर, अतिशय सुंदर माहिती दिली. जर आपण पाहिलं तर बाबासाहेबांनी एकीकडे क्रांती दिलेली आहे तर एकीकडे धम्म दिलेला आहे, विचार दिलेला आहे. हा विचार लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा हे आजच्या पाठचं हेतू आहे. धन्यवाद.